नमस्कार छोट्या मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर आज मी तुम्हाला खूप छानशी गोष्ट सांगणार आहे. तर त्या गोष्टीचं नाव आहे हत्ती आणि उंदीर. चला तर मग ऐकूया. एक छोटंसं गाव होतं आणि त्या गावामध्ये खूप मोठा भूकंप झाला होता. भूकंपानंतर उद्ध्वस्त झाल्याने तेथील लोकांनी ते गाव सोडून दिले होते. मात्र गावात राहणाऱ्या उंदरांनी तिथेच राहून घर बनवण्याचा निर्णय घेतला. या गावाच्या बाहेर एक मोठं तलाव होतं आणि तिथे रोज हत्तींचा कळप नियमितपणे आंघोळ करण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी येत असे. या तलावाच्या वाटेवरच गाव असल्याने तेथे फिरताना एकदा हत्तींनी उंदरांना तुडवले. तेव्हा तेथील उंदराच्या राजाने हत्तींना भेटण्याचा निर्णय घेतला आणि तो त्यांना म्हणाला, हे हत्तींनो, तुम्ही गावातून जात असताना अनेक उंदरांना तुडवले, म्हणून कृपया तुमचा मार्ग बदलण्याचा विचार केल्यास आम्ही खूप आभारी राहू आणि जेव्हा तुम्हाला आमची गरज असेल तेव्हा आम्ही लक्षात ठेवून तुमचे उपकार फेडू. उंदरांचे हे बोलणे ऐकताच हत्तींचा राजा हसला. तो म्हणाला, आम्ही महाकाय हत्ती आहोत आणि तुम्ही उंदीर. तुम्ही उपकाराची परतफेड कशी करू शकता? तरीही आम्ही तुमच्या विनंतीचा आदर करतो आणि आमचा मार्ग बदलतो. तेव्हा सर्व उंदरांनी हत्तींचे आभार मानले आणि ते निघून गेले. असंच काही दिवसानंतर एकदा शिकाऱ्यांनी लावलेल्या जाळ्यामध्ये सर्व हत्ती अडकले होते आणि त्यांनी सुटण्यासाठी खूप धडपड केली होती, परंतु ती सगळी व्यर्थ गेली होती. तेव्हा हत्तींच्या राजाला उंदराच्या राजाचे दिलेले वचन आठवले, म्हणून त्याने उंदरांच्या राजाला मदत मागितली. तेव्हा काही वेळातच सर्व उंदीर आले आणि त्यांनी जाळे तोडायला सुरुवात केली आणि हत्तींना सोडवले. हत्तींच्या राजाने सर्व उंदीर मामांचे आभार मानले. तर काय मग मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? गोष्टींचं तात्पर्य, संकटात मदतीला धावून येणारा खरा मित्र असतो. लोकांशी नेहमी दयाळू राहा आणि त्यांच्या मदतीबद्दल कृतज्ञ राहा.
तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला नक्की सांगा आणि अशाच प्रकारे पुढची गोष्ट पण जरूर ऐका. बाय.